नागपूरचा आहे ते माहिती नव्हतं तू. अरे शिवालय, चल thank you भाई, नागपूरचा भेटला, खूप भारी वाटला. म्हणजे विदर्भाचा भाऊ माणूस भेटला आपल्याला.
पाहिजे.
धाव धाव धाव. तर कोणालाच बाहेर पाठवत नाही ॲक्च्युली.
काय दारू पिलास का असा डोलायला?
पूजा, हाय कर. यूपी, अच्छा यूपी वाली.
यूपी में कोणत्या गाव?
Hey guys, good morning. Guys, पाऊस चालू आहे आणि ऑफिसला जायचं आहे आम्हाला. तर पावसामुळे काय आता जाता नाही येत आम्हाला, ऑफिसला तर जावंच लागेल. 8:30 वाजले आहे. बघा, पाऊस चालूच आहे, रात्रीपासून पाऊस चालू आहे गाईस. आणि काल रात्री मी जेवण नाही केलं गाईस. काय माहिती मला काय झालं, मी डायरेक्ट घरी आलो आणि डायरेक्ट झोपलो आणि डायरेक्ट आता उठलो मी. मग मी जेवलो नाही. पप्पाला सांगितलं मला भूक नाही म्हणून. ते बोलले की चल ठीक आहे, काय हरकत नाही, आराम कर बोलले. मग मी आराम केला, आता उठलो आहे गाईस आणि पाऊस चालू आहे. बघू आता पाऊस थांबला तर जावं लागेल, नाही थांबलं तरी जावं लागेल आम्हाला रेनकोट वगैरे घालून. तर गाईस, आम्ही नाश्ता करतो आता. थोड्या वेळपूर्वी पाऊस बंद झाला होता आणि परत चालू झाला आहे. बघा, परत चालू झाला आहे. आता काही नाही काही आम्हाला रेनकोट घालावा लागेल आणि निघावं लागेल ऑफिससाठी. सो आम्ही निघतो आता, जातो, नाहीतर वेळ होणार आहे. पावसामुळे ना काही एक रिझन सांगता येते ऑफिसमध्ये की पाऊस चालू आहे, तर मग ते सांगतात की हा चला ठीक आहे, पावसामुळे लेट झाला, काय हरकत नाही. कधी कधी वाटते की जास्त पाऊस येऊ दे खरं. कधी कधी असं वाटते की जास्त पाऊस आल्यानंतर घरीच राहू निवांत आणि अशा वातावरणामध्ये गरम गरम भजे, मस्त मोठी TV, गाणे नाही तर वेब सिरीज पाहायला वेगळीच मजा येते. काय करायचे, पाऊस थोडं थोडं चालू आहे ना, सो त्यामुळे जास्तीत जास्त पाहिजे पाऊस, तेव्हा मजा येते काहीतरी रिझन सांगायला. फक्त बॅग काढली आणि घातली आहे. पाऊस वाढलाय आणि मी बॅग काढली आहे, आता ठेवून देतो मी बॅग. काय बाबा, पावसाचं काही टाइम टेबल नाही, कधी पण टाइम येतो पावसाचा. जास्त तरी पाऊस येऊ द्या, घरी तरी जायला भेटेल. गाईस, ऑफिसला पोहोचलो आहे मी आणि आज पोहोचलो आहे गाईस मी 10 वाजता आणि पूर्ण ओलं झालो आहे. नाही, ती नाही आमची, ती वाली आहे, वाईट वाली. पूर्ण ओलं झालो आहे गाईस. बघा, तुम्हाला पॅन्ट दाखवतो बॅक कॅमेरा ना. हे बघा गाईस, पूर्ण आहे बघा, इथून पूर्ण ओलं झालो आहे आणि रोहिणीताई पण पूर्ण ओली झाली आहे गाईस.
काय करायचं आता कळना बाबा. आणि आज 10 वाजून गेले काही. चला, मी तुम्हाला टी ब्रेकला भेटतो आता. काही ना काही काहीतरी करून मला माझे जे काही कपडे आता सुकवावं लागेल. आता फ्लोअरवर ते AC आहे, मला कळलं ना पहिले मला फ्लोअरवर जाऊन देणार की नाही. काही मी टी ब्रेकला भेटतो, मग तुम्हाला सांगणार की फ्लोअरवर काय झालं. मला स्वतःलाच खूप हसू येत आहे. गाईस, टी ब्रेक झालाय आणि चाललोय मी नाश्ता करायला आणि परत पाऊस चालू झालाय आणि मी तर ओला झालो आहे पूर्ण, पुरा पॅन्ट ओला आहे माझा. मी थोडंसं सुकवलं आहे वॉशरूममध्ये जाऊन. ते थोडं असतंय ना ते हँडवॉश करायचं, ते हँडवॉश करून ते गरम करायचं. तिथंच गेलो होतो, थोडंसं झाला होता तो, बट तो ओलाच आहे. मी पूर्ण ओला झालो आहे. परत पाऊस चालू झाला आहे.
राजेश भाई, इधर देखो.
पावसाच्या वातावरणामध्ये गरम गरम खायची वेगळी मजा येते काही.
आज आज.
पावसामध्ये गरम गरम भजे पाहिजे हा भाई. ये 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 लवकर ये. काही चांगलाच पाऊस चालू झालाय परत. लंच ब्रेकला भेटतो आता. अरे बापरे, धाव धाव धाव, पडा पडा पडा.
तशी मॅडमनी सांगितलं, यांचंच उदाहरण दिलेलं का?
कोण कोणत्या नाव काय मॅडमचं?
हा मॅडम. ते ER आहे, ER. तुम्ही T1 चे, T2 चे?
नागपूरचं आहे ते माहिती नव्हतं. तू काय नाव तुझं?
आर्य शेवाले.
आर्य शिवालय. चल, thank you भाई, नागपूरचा भेटला, खूप भारी वाटला. म्हणजे विदर्भाचा भाऊ माणूस भेटला आपल्याला आज.
नाही, कोणी तर आहे.
कोणी तर आहे. ये ना, जेवण कर ना.
नाही झालं माझं.
झालं जेवण?
हा, बिलकुल.
कितवा दिवस आहे आजचा?
आजचा दुसरा.
दुसरा. चल, कर कर भाई, चांगलं वाटलं तू भेटला तर. गाईज, माझं जेवण झालं. मी तुम्हाला 7:30 वाजता भेटतो. ऑफिस सुटल्यानंतर फ्लोअरला आलो आता मी, सॉरी, लॉकर रूमला आलो आहे. लॉकरमध्ये बॅग ठेवतो, भेटतो तुम्हाला 7:30 वाजता. हे गाईज, आम्हाला टी ब्रेक झाला आहे परत 4:30 वाजताचा आणि इथं सगळेजण आहे, मित्र वगैरे. आम्हाला सगळ्यांना बाहेर पाठवलं आहे. आणि हा वाडेकर, ओ वाडेकर, वाडेकर, वाडेकर.
सर कोणालाच बाहेर पाठवत नाही ॲक्च्युली. काय बोलतो अविनाश भाऊ?
काय म्हणतोस बाबा?
एक नंबर.
ए कुमार, इकडे बुट्ट्या.
कुमार.
कॅमेरा.
काय?
काय अविनाश इंगळे आमच्या pro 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 प्रोसेसमधला खूप शांत माणूस आहे.
आगाव आहे.
खूप आगाऊ आहे का? अच्छा, वाडेकर.
हे वाडेकर राज.
पूजा विश्वकर्मा, पूजा विश्वकर्मा, पूजा विश्वकर्मा. ए पूजा, पूजा हाय कर.
ए दावरे, इकडे तू.
हाय. उठ आहे ता.
ಊಡಾಯ್ತು, ಚಾಯ್ ಎಲ್ಲ ಆಯ್ತು.
हाय. ना काल वडक्कम.
इव्हनिंग.
Good evening. माल वडक्कम. तमिळ सर, माल वडक्कम. खूप आनंदाची गोष्ट आहे गाईस, आम्हाला खूप दिवसानंतर टी ब्रेक भेटला. हा बोल.
ते बेबी ताई बाहेर नाही जाऊ दिलं म्हणून अँग्री झाल्या.
<laughs> अच्छा, ए, तुला कुठे जायचंय? ए, कुठे जायचंय तुला?
काय दारू पिलास का असा डोलायला लागला?
<laughs>
नोकरीसाठी येत आमदार नोकरी.
हा तुम्हाला दिसत असेल, हा हाय आशिक. चांद से पर्दा कीजिए. टंग टंग टंग. इथं नेटवर्क नाही ना. <laughs> पानी के लिए आवाज दे तू मेरे को. आदित्य पानी होना, आदित्य ये ले वो ले, फिर तेरे को मैं देता हूँ पानी ये वो. राजे एक सोड, दिसायला कशी आहे? ए जे खरं आहे ते सांग.
स्मार्ट आहे म्हणा.
स्मार्ट आहे ना?
स्मार्ट आहे म्हणा, फक्त डोक्याने नाही.
काय बोलले?
डोक्याने नाही.
अच्छा, स्मार्ट आहे फक्त डोक्यानी. अच्छा, <laughs>
तू आहेस ना?
स्मार्ट आहे फक्त डोक्यानी थोडीशी कमी आहे. अच्छा, जानता नाही. ॲक्च्युली काहीच माहिती आहे का, ही आहे पूजा, ही बिहारची ॲक्च्युली. यूपी. अच्छा, यूपी वाली.
यूपी में कोणतं गाव?
यूपी में कौन सा गाँव? प्रयाग. अच्छा, प्रयागराज की है तू. क्या बोला? काही वेळ झालाय, ऑफिस सुटला आहे, 7:30 वाजले आहे आणि पाऊस परत चालू झाला आहे गाईस. सो थोडंसं थांबून थांबून जावं लागेल असं वाटत आहे. ताईला कॉल लावतो आणि ताईला विचारतो कसं निघायचं म्हणून, नाही तर परत आम्हाला रेनकोट घालून निघावं लागेल. चला गाईस, निघतो.
घे. गाईस, ताईनं स्वयंपाक केला आहे, भात बनवला आहे आणि डाळ बनवली आहे मस्त गरम गरम. सो आता जेवण करतो गाईस मी. आणि दोन अंडे आहे आणि कांदा आहे. खूप भूक लागली आहे गाईस. आज ब्लॉगमध्ये मस्त बघायला भेटलं तुम्हाला गाईस. मला टी ब्रेक भेटला होता ना, तर मित्रासोबत मस्त मजा केली आम्ही. तर तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये थोडं चेंजेस दिसलं असेल गाईस. आणि चांगलं वाटलं मला पण ब्लॉग काढायला, एवढ्या दिवसानंतर मित्रांसोबत एकटं काढायला मजा आली. आजचा ब्लॉग असा होता, बघितला असेल की डेली रुटीनमध्ये काय असते, तुम्ही तर बघतच असेल, रोजच बघतात माझे ब्लॉग. आज काहीतरी चेंजेस होता, म्हणजे आम्हाला टी ब्रेक भेटला होता, तर मित्रां वगैरे सोबत थोडंसं आम्ही मस्त्या वगैरे केल्या. गावाकडे होतो ना गाईस, शनिवार रविवार काय वाटायचं नाही की असं नॉर्मली, बट जेव्हापासून जॉबला लागलो आहे ना मी, शनिवार म्हणजे असं की कधी येणार शनिवार, शनिवारी मस्त ऑफिसहून आलो मग निवांतपणे असं वाटतं की शनिवारी ना रात्रभर पण जागा राहिलं तर काही टेन्शन नसते, संडेला सुट्टीच असते ना, त्यामुळे शनिवार रविवारचा एवढी व्हॅल्यू आहे जॉबला लागल्यानंतर. खरं शनिवार येत आहे, छान वाटत आहे. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. सो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. असं एक नवीन ब्लॉगमध्ये भेटू आपण गाईस. चला बाय गाईस, गुड नाईट.